हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Terse. Terseच्या मराठीत अर्थ संक्षिप्त व मुद्देसूद, सक्त किंवा तुटक होत आहे. Terseला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The company issued a terse statement denying the charges. दुसरा वाक्य आहे, She sent a terse message. तिसरा वाक्य आहे, His reply was terse and direct. चौथा वाक्य आहे, The email was terse but clear. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.